पडझड झालेले पिलर, कमकुवत बंधाऱ्याचं बांधकाम, बर्गे घालून सुद्धा सुरू असलेली पाण्याची गळती आणि सततच्या महापुरामुळे बंधाऱ्याची झालेली दयनीय अवस्था याची दखल घेऊन शेतकऱ्यांना वरदान असलेली कोथळी समडोळी बंधाऱ्याच्या मजबूतीसाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत विशेष फंडातून सात कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असल्यानं कोथळी समडोळी बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम सुरू होणार असून या माध्यमातून बंधाऱ्याला मजबूती प्राप्त होणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होतंय. येथील वारणा नदीवरील कोथळी समडोळी दरम्यानच्या कोल्हापूर बंधाऱ्याची दुरावस्था झाली आहे. चार पिलरची मोठी पडझड झाली असून यामधून मोठ्या प्रमाणात गळती सुरू आहे. या पडझडीमुळे बंधारा कमकुवत होत असून बंधाऱ्याला धोका निर्माण होण्याची भीती आहे. त्यामुळे बंधाऱ्याचे स्ट्रक्चरल ऑडिट व तत्काळ मजबूत दुरुस्ती करण्याची मागणी शेतकरी व नागरिकांमधून होत होती. याची दखल घेऊन या बंधाऱ्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत निधीतून सात कोटी रुपयांचा निधी आचारसंहितेपूर्वीच मंजूर झाला असल्यानं लवकरच या बंधाऱ्याचं काम सुरू होणार आहे. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरमध्ये हा बंधारा बांधला बांधण्यात आला होता. बंधाऱ्याची लांबी सत्याऐंशी मीटर तर उंची सात मीटर आहे. एकूण सव्वीस गाळे असून पाणी अडवण्यासाठी याआधी लाकडी तर आता लोखंडी बर्गे वापरण्यात येतात. या बंधाऱ्याची पाणी साठवण क्षमता सहा पूर्णांक चौतीस दशलक्ष घनमीटर आहे. त्यामुळे दोन्ही तीरावरील साडेचार हजार हेक्टरहून अधिक क्षेत्र ओलिताखाली आले. तसेच यावर अनेक गावांना पिण्याच्या योजना आहेत. दुरुस्ती अंदाजपत्रकातील तरतुदी बंधाऱ्यात दगडी प्रस्तंभाचे सर्व कटवॉटर व इंच इंच वॉटर डिस्मेंटल करणे, नव्याने सलोह संधानकामध्ये करणे, जोत्यामधील गळती बंद करण्यासाठी सील बसवून बंधाऱ्यापर्यंत पायापासून पायापर्यंत खोदाई करणे, जोत्याच्या दगडी बांधकामास बंधाऱ्याच्या पायापासून सीलपर्यंत सलोह संधानक करणे, बंधाऱ्याच्या गाळ्यांमधील तुटलेली दगडी बांधकामं करून सलोह संधानक करणे, बंधाऱ्याच्या दगडी प्रस्तंभाचे मजबूतीकरण करणे यासह बंधाऱ्याची डागडुजी या निरीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. वारणा नदीवरची कोथळी समडोळी हा बंधारा शेतकऱ्यांना वरदान आहे. मात्र बंधाऱ्याची झालेली दुरावस्था, सुरू असलेली पाण्याची गळती यासह बंधाऱ्याला निर्माण झालेला धोका लक्षात घेता आचारसंहितेच्या पूर्वीच या बंधाऱ्यासाठी सात कोटीचा निधी मंजूर करून घेतला आहे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलं असून लवकरच निविदा प्रक्रियेचं काम पूर्ण होऊन पावसाळ्यानंतर प्रत्यक्ष या बंधाऱ्याच्या कामाला सुरुवात होणार आहे, असं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.